हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आपल्या दिवाळीच्या फराळाचा मेन्यू आहे कुरकुरीत चंपाकली रेसीपी. तर ही चंपाकली खायला खूप टेस्टी असते आणि बनवायला अतिशय सोपी. दिसायला जरी ही अवघड दिसत असेल तर असं नाही आहे, बनवायला अतिशय सोपी असते. तर आजचा आपला हा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चंपाकली कशी बनवायची. तर तुम्ही पाहू शकतात अगदी कुरकुरीत चंपाकली बनून तयार आहे आणि खायला तर अतिशय भन्नाट टेस्टी असते. तर चला मग आज आपण पाहूयात ही चंपाकली कशी बनवतात व ती बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. तर अतिशय खूप कमी सामानामध्ये ही चंपाकली बनवून तयार होते. भला मोठा असं वेगळं काही सामानही लागत नाही. हे साहित्य तर आपल्या घरात असतंच. त्यामध्ये आपण घेणार आहोत मैदा, ओवा, जिरे, चाट मसाला, लाल तिखट आणि सुजी म्हणजेच बारीक रवा आणि आपल्या चवीनुसार मीठ. तर एवढा कमी साहित्यामध्ये आपल्याला ही कुरकुरीत चंपाकली बनून तयार होईल आणि मुलांना तर खूप आवडेल ही रेसीपी. तर एवढ्या कमी साहित्यात आपली रेसीपी बनून तयार होते आणि मेन म्हणजे दिसायला इतकी सुंदर असते, अतिशय वेगळं काहीतरी म्हणून सर्वांचीच मुले आवडीने खातील. तर ही रेसीपी बनवण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर छोट्या चाळणीने मैदा चाळून घेऊयात. मैदा व्यवस्थित चाळून झाला की आपण त्याच चाळणीमध्ये रवा टाकून रव्यालाही व्यवस्थित चाळून घेऊयात, जेणेकरून आत काही असेल तर तेही निघून जाईल. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात व सगळ्यात मेन म्हणजे जिरे आणि ओवा हे आपल्याला उकळीमध्ये बारीक करायचं आहे अगोदर आणि नंतर त्यामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपण चंपाकली लाटते वेळेस ते आतमध्ये येणार नाही व आपली चंपाकली खाते वेळेस पण अशी टफ होणार नाही. त्यामुळे हे जिन्नस आपल्याला बारीक करून त्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर आता आपण यामध्ये ओवा आणि जिरे टाकून घेऊयात. ओवा आणि जिऱ्याने आपल्या चंपाकलीला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. आता आपण यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया 1 चम्मच आणि नंतर आपण त्यामध्ये चाट मसाला टाकून घेऊयात. हे सर्व आपण व्यवस्थित मिसळून घेऊयात चमच्याच्या साहाय्याने. हे सर्व कोरडा असताना मिसळून घ्यायचे, जेणेकरून सर्व जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होतील, नाहीतर कणिक लावता वेळेस नाही मिक्स होणार. त्यामुळे डायरेक्ट पाणी न टाकता अगोदर हे सर्व प्रीमिक्स मिक्स करून घेऊया व आता थोडं थोडं करून यामध्ये पाणी ॲड करूयात व याची सुंदर अशी अगदी घट्टसरही नाही आणि अगदी पातळही नाही, मीडियम अशी याची कणिक लावून घेऊयात. अगदी घट्टसर झाली तर त्याच्या व्यवस्थित चंपाकल्या होणार नाहीत आणि पातळ झाली तर त्याला व्यवस्थित असे खाचे पडणार नाहीत, एकमेकांना चिटकतील, त्यामुळे मीडियम साईजमध्ये आपण याची कणिक मळून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात आपली कणिक जवळपास बनून तयार आहे. तर ह्याला हाताच्या साहाय्याने थोडंसं स्मूथ बनवून घेऊयात आणि आपण ही कणिक एक 15 ते 20 मिनिटासाठी भिजत घालूयात, जेणेकरून कणिकला मऊसूदपणा येतो व चकली बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही. एक 15 मिनिटं चकली भिजून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता जवळपास स्मूथ झालेली आहे. आता आपण चंपाकलीच्या वरती जो मसाला टाकायचा आहे ते बनवून घेऊयात. त्यासाठी मी एका बाउलमध्ये लाल तिखट, चाट मसाला आणि पिठी साखर घेतली आणि ते सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घेतले आहेत. हा मसाला खायला अतिशय टेस्टी लागतो आणि हा आपण चंपाकली तळल्यानंतर इमिडिएटली त्यावर स्प्रे करणार आहोत, ज्याने आपल्या चंपाकलीला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. आता आपण त्याच कणकेचा छोटासा भाग घेऊयात व आपली चंपाकली व्यवस्थित लाटून घेऊयात. अगदी गोलही नाही, असं लंबुळक्या आकारामध्ये आपल्याला ही चंपाकली लाटून घ्यायची आहे. अगदी गोल केलं तर त्याला व्यवस्थित आकार येणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीने आपण हे पान लाटून घ्यायचं आहे. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं आपापल्या पद्धतीनुसार आपण लाटून घेऊयात. जास्त पीठ नाही लावायचं, हवं तर तुम्ही थोडंसं पीठ लावून लाटून घेऊ शकतात. जर जास्त पीठ लावलं तर पांढऱ्या दिसतील, त्यामुळे काही गरज नाही आहे स्मूथ कणिक झाली असेल तर पीठ लावण्याची, पण हवं तर थोडंसं लावून तुम्ही करू शकतात. अगदी 2 बोटं पिठामध्ये बुडवून आपण याला लावून घेऊयात आणि व्यवस्थित याला अशा पद्धतीने कटिंग करून घेऊयात. उभी कटिंग करायची आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की आडवी करायची, पण त्यामुळे चंपाकलीचा परफेक्ट आकार येणार नाही, म्हणून आडवी कटिंग करायची. आणि आता हळूहळू करून त्याची एक एक लेयर अशा पद्धतीने बाजूनी प्रेस करत करत असं राऊंडमध्ये चंपाकली बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकतात अगदी एक 5 मिनिटामध्ये आपली सुंदर अशी चंपाकली बनून तयार आहे. तर ही बनवायलाही अवघड नसते आणि खायला तर तुम्हाला मी म्हटलंच अगदी कुरकुरीत आणि भन्नाट टेस्टी असतात आणि सगळ्यांचीच मुले खूप आवडीने खातील या चंपाकल्या. आता अशा प्रकारे आपण बाकी चंपाकल्याही करून घेऊयात. तर त्यासाठी मी 2-3 करून दाखवल्या आहेत. जर काही इश्यू असतील तर तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात.
तर अगदी अशा पद्धतीने सावकाश लाटून तुम्ही ह्या चंपाकल्या तुमच्या किचनमध्ये बनवू शकतात. अगदी सोपी पद्धत आहे बनवायला आणि अगदी दुसरे कुठले असे जिन्नस लागत नाहीत. जे काही यामध्ये आपण टाकतो ते आपल्या घरामध्ये अवेलेबल असतातच. प्रत्येक दिवाळीला शंकरपाळी वगैरे हे पदार्थ तुम्ही खाऊन कंटाळले असतील तर ह्या दिवाळीला तुम्ही ही चंपाकलीची रेसिपी नक्कीच ट्राय करा. तुमच्या मुलांना खूप आवडेल आणि तुम्हालाही. व ही रेसिपी तुमची जमली का नाही मला कमेंट करून नक्की कळवा व माझी रेसिपी कशी वाटली हेही कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आणखी दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीज माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेल्या आहेत, त्या तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला आणखी टेस्टी टेस्टी आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील, अगदी सोप्या पद्धतीने व अतिशय चविष्ट रेसिपीज. तर अजूनही तुम्ही माझ्या त्या रेसिपीज पाहिल्या नसतील तर तुम्ही एकदा नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट करून बघा. तर अशा प्रकारे आपण पूर्ण आपल्या चंपाकली बनवून घ्यायच्या आहेत व त्याच्या अशा प्रकारे लेयर्स करून त्याला दोन्ही साईडनी प्रेस करून घ्यायची आहे. पण ते साईडचं जे आपण स्प्रे केले आहे ते अगदी पातळ स्प्रे करायचं, नाहीतर ते तळणार नाही व ते गच्च गच्च लागेल. त्यामुळे पूर्ण चकल्यांचं साईडने जे आपण प्रेस केले त्याला अगदी पातळ स्प्रे करायचं. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर लेयर्स बनलेले आहेत. अशा प्रकारे आपल्या पूर्ण चंपाकल्या बनून तयार आहेत. तर आता आपण तळण्यासाठी गॅसवर कढई गरम करून तेल गरम करून घेऊयात व आता मध्यम आचेवर गॅसची स्पीड करून आपण त्यामध्ये एक एक करून अशा जेवढ्या कढईत बसतील तेवढ्या चंपाकल्या डीप करून घेऊयात. तर मंद आचेवरच आपल्याला चंपाकली तळून घ्यायची आहे, जेणेकरून ज्या लेयर्स पडल्या आहेत त्या पूर्ण लेयर्स व्यवस्थित तळल्या पाहिजे. जर व्यवस्थित नाही तळल्या तर मग त्या खायला कच्च्या कच्च्या लागतील. त्यामुळे एक कमी गॅसवर 5 मिनिटं आणि मध्यम आचेवर एक 4 ते 5 मिनिटं आपण ही चंपाकली तळून घेऊयात. आणि लास्टला एक 2 मिनिटं फुल गॅस करून आपल्याला ही चंपाकली तळून घ्यायची आहे आणि जवळपास आपली चंपाकली बनून तयार आहे. आता आपण जाळीच्या किंवा झाऱ्याच्या साहाय्याने अगदी हळूवारपणे ही चंपाकली कढईच्या बाहेर काढून घेऊत व एक 2 मिनिटं त्याचं तेल निचरून घेऊयात. तर अशा प्रकारे इतकं सोपं होतं. आता आपण चंपाकलीचा दुसरा गणाही तळून घेऊयात.
अशा प्रकारे बाकी उरलेल्या चंपाकलीही आपण तेलामध्ये डीप करूया व ह्यालाही सेम प्रोसेस मध्यम आचेवर ही चंपाकली सेम प्रोसेसने आपण तळून घेऊयात. तर अशी होती ही आजची चंपाकलीची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा व तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खायला खूप टेस्टी लागतात व अगदी कुरकुरीत बनतात ह्या चंपाकलीच्या रेसिप्या. व नवीन असं काहीतरी खायला तुमच्या घरच्यांना व मुलांनाही नक्कीच आवडेल. आम्हाला तर खूप आवडल्या आणि खूप टेस्टी पण बनलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या ह्या रेसिपीज बनवून तयार आहेत. अजून तुम्हाला कुठली रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की कळवा, मी तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करेल व तुम्हाला ती रेसिपी. तर मग फायनली आपल्या पूर्ण चंपाकल्या बनवून तयार आहेत. तर चला मग आता सर्व करूयात आणि ह्या दिवाळीमध्ये आपण पण आपल्या फॅमिलीसोबत ह्या सुंदर अशा चंपाकलीचा स्वाद घेऊयात. तर अगदी सुटसुटीत आणि सुंदर अशा लेयर सुटलेल्या आहेत, अगदी कुठे चिकटलेल्या नाहीत किंवा ह्याचे आकारही विस्कटलेले नाहीत. सुंदर अशा बनून तयार आहेत आणि अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. ह्या चकल्या तुम्ही पाहू शकतात, मोडतानाही अगदी नम वगैरे कुठेच नाहीये, कुरकुरीत चंपाकली बनून तयार आहे. तर मी ज्या पद्धतीने ही रेसिपी शेअर केलेली आहे त्यानुसार जर तुम्ही बनवली तर तुमचीही रेसिपी नक्कीच अशीच बनेल. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.